विश्व हिंदू परिषद बजरंग दल नेरळ प्रखंडाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत संघटन वाढीवर विशेष भर देण्यात आला. या बैठकीत नव्यानं नियुक्त झालेल्या समितीची घोषणा करण्यात आली. यामध्ये चंदन भडसावळे यांची नेरळ प्रखंड अध्यक्षपदी एकमतानं निवड करण्यात आली आहे, तर उपाध्यक्षपदी अंकुश मोरे यांची निवड करण्यात आली आहे. अलीकडच्या काळात हिंदू धर्मावर होणारे अत्याचार आणि श्रद्धास्थानांची विटंबना लक्षात घेता धर्मरक्षणासाठी तरुण वर्ग विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या माध्यमातून पुढे सरसावत आहे. धर्माभिमान आणि सांस्कृतिक मूल्यांचे संवर्धन करण्यासाठी तरुणांचा कल हिंदुत्वाच्या दिशेनं वाढताना दिसतोय. संपूर्ण जगभरात हिंदू समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या या संघटनांमध्ये तरुणांचा सहभाग वाढतोय. धर्मजागरण, धर्मसंरक्षण यासह संघटनेच्या विविध उपक्रमांमध्ये काम करण्यासाठी तरुण पिढी उत्सुक आहे. या बैठकीत पुढील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. प्रखंड मंत्री श्याम कडव, सेवा प्रमुख अमित जोगळेकर, बजरंग दल संयोजक मनीष भगत, सहसंयोजक गणपत कालेकर, बालोपासना प्रमुख जयेश जोशी, गोरक्षा प्रमुख पारस खैरे तसंच जिल्हा विधी प्रमुख म्हणून ॲडव्होकेट अमोल सूर्यवंशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या बैठकीस नेरळ प्रखंडातील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी काळात खंड समित्यांची घोषणा करण्यात येईल अशी माहिती विहिप कुलाबा जिल्हा मंत्री साईनाथ श्रीखंडे यांनी दिली. या प्रसंगी विहिप घरवासी विभागाचे केंद्रीय सहमंत्री आणि हलाल नियंत्रण मंचाचे अखिल भारतीय प्रमुख ॲडव्होकेट दीपक गायकवाड, विहिप रायगड विभागाचे सहमंत्री आणि जिल्हा पालक प्रसन्न खेडकर तसंच साईनाथ श्रीखंडे यांनी मार्गदर्शन केलं. धर्मजागरणासाठी तरुणांचा उत्साह विशेषतः उल्लेखनीय होता. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.